आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
चिकुर्डे जिल्हा परिषद निवडणुकीत रंगत, महाविकास आघाडीचा वरचष्मा. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चिकुर्डे मतदारसंघात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडीचे पारडे जड असल्याचे चित्र सध्या तरी दिसत असून मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. स्थानिक नागरिकांच्या मते अभिजीत पाटील हे यावेळचे प्रमुख आकर्षण ठरत आहेत. त्यांच्या स्वभावातील नम्रता आणि सर्वसामान्यांशी असलेली नाळ यामुळे त्यांना लोकांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. विशेष म्हणजे माजी मंत्री जयंत पाटील, पी आर पाटील आणि भाऊ खांबे यांसारख्या दिग्गज नेत्यांचा त्यांना सक्रिय पाठिंबा असल्याने महाविकास आघाडीची ताकद द्विगुणित झाली आहे. कोणतेही अधिकृत पद नसतानाही अभिजीत पाटील यांनी चिकुर्डे आणि कुरळप येथील सरकारी रुग्णालयांचे प्रश्न मार्गी लावले आहेत. याशिवाय चिकुर्डेसाठी नवीन पाणी योजनेची पाईपलाईन, विविध पांदन रस्ते आणि अंतर्गत रस्त्यांचे काम, रुग्णालयांसाठी मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर करणे अशा विकास कामांच्या जोरावर महाविकास आघाडी चिकुर्डे जिल्हा परिषद, चिकुर्डे पंचायत समिती आणि ऐतवडे खुर्द पंचायत समिती या तिन्ही जागांवर निर्विवाद वर्चस्व मिळवेल असा विश्वास स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. स्वर्गीय शिवाजीराव बाबासाहेब पाटील यांच्या काळापासून चालत आलेली राजकीय परंपरा आता नव्या जोमाने पुढे जात आहे. ग्रामपंचायतीमध्ये रणजित पाटील यांनी केलेल्या कामाचा फायदाही या निवडणुकीत आघाडीला मिळण्याची शक्यता आहे. आता प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी चिकुर्डेकर कोणाला पसंती देतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.